मकर राशीच्या लोकांसाठी नोव्हेंबर महिना अनेक चांगल्या गोष्टी घेऊन येतोय. कोणत्या आहेत त्या गोष्टी? नोकरीत पदोन्नती, वेतनवाढ, उच्च पद मिळण्याची शक्यता, कार्यक्षेत्रात तुमचं नेतृत्वगुणसुद्धा चमकतील, अधिकारी तुमच्या कामावर खुश राहतील. व्यवसाय करत असाल तर विस्तार करण्यासाठी हा काळ अतिशय उत्तम आहे. वडिलांकडून किंवा सरकारी कामातून सुद्धा फायदा होऊ शकतो. समाजात मानसन्मान वाढेल. अविवाहितांचे विवाह ठरण्याचे योग आहेत. चांगलं स्थळ एखादं या काळामध्ये येऊ शकतं. कुटुंबात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण राहील. पण एवढ्या सगळ्या चांगल्या घटना 1 नोव्हेंबर महिना कसा काय देऊ शकतो बरं? आणि आणखीन कुठल्या महत्त्वाच्या घटना नोव्हेंबर महिन्यात मकर राशीसाठी घडणार आहेत? चला जाणून घेऊया. नोव्हेंबर महिन्यामध्ये 4 राजयोग जुळून येतात. यामध्ये शुक्रादित्य राजयोग, मंगलादित्य राजयोग, तसंच हंस महापुरुष राजयोग, त्रिग्रही योग असे अनेक चांगले योग जुळून आल्यामुळेच नोव्हेंबर महिन्यातलं ग्रहमान मकर राशीसाठी अनुकूल झालेलं आहे आणि त्याचाच परिणाम मकर राशीच्या लोकांना सकारात्मक पाहायला मिळणार आहे. तसं तर मकर राशीचे लोक अत्यंत मेहनती, जबाबदार, शिस्तप्रिय आणि व्यवहारिक असतात. आयुष्यात ते प्रत्येक गोष्ट अगदी नियोजन पद्धतीने करतात. उद्दिष्ट ठरलं की ते गाठल्याशिवाय स्वस्थ बसत नाही. मकर राशीचा स्वामी शनी असल्यामुळे हे लोक संयमी आणि धैर्यशील असतात. आता अर्थात मकर राशीच्या लोकांना काहीही सहज मिळत नाही हे अगदी खरं आहे. त्यांना भरपूर मेहनत आणि परिश्रम प्रत्येक गोष्टीसाठीच करावी लागते आणि सहज कुठली गोष्ट मिळत नसल्यामुळे अतिपरिश्रम यांच्या वाट्याला येतात. असं जरी असलं तरीसुद्धा नोव्हेंबर महिन्यातलं ग्रहमान तुम्हाला दिलासा देणारं ठरणार आहे. कौटुंबिक स्थितीचा विचार करता जीवनात संतुलन असेल. घरात काही लहान सहान गोष्टीवरनं तक्रारी होऊ शकतात, पण संवाद आणि संयम ठेवल्यास त्याही दूर होतील. पालकांबरोबर वेळ घालवणं तुमच्यासाठी निश्चितच शुभ ठरेल. विवाहितांना जोडीदाराकडून साथ मिळेल. कामामुळे किंवा वेळ न देता आल्यामुळे थोडासा जो तणाव आहे तो जोडीदारामध्ये तुमच्यामध्ये निर्माण होऊ शकतो, म्हणून जोडीदाराला थोडासा वेळ द्या. घरात एखाद्या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजनसुद्धा केलं जाऊ शकतं. आर्थिकदृष्ट्या मकर राशीसाठी नोव्हेंबर महिना चांगला म्हणावा लागेल. जे 4 राजयोग आहेत ते 4 राजयोगांचा लाभ या आर्थिक स्थितीमध्ये तुम्हाला होणार आहे. शनीची कृपा असल्याने हळूहळू स्थैर्य येईल. नोव्हेंबरच्या पहिल्या 15 दिवसात जरा खर्च वाढतील असं वाटेल, पण दुसऱ्या 15 दिवसात मात्र आर्थिक प्रवाह सुधारेल. जुने अडकलेले पैसे परत येऊ शकतात. स्थावर मालमत्ता असेल किंवा शेअर मार्केट असेल, दीर्घकालीन गुंतवणूक या गोष्टीत यश मिळेल. कर्ज घेण्याचा मात्र विचारपूर्वक निर्णय घ्या, नीट विचार करून निर्णय घ्या. नोकरी करणाऱ्यांसाठी नोव्हेंबर महिना नवीन संधी आणि नवीन आव्हान दोन्ही घेऊन येईल. नवीन संधी असते तेव्हा त्या संधीमध्ये नवं आव्हानसुद्धा असतं.
वरिष्ठांकडून नवीन जबाबदारी मिळेल, ज्यामुळे कामाचा ताण वाढेल, पण ते काम यशस्वी केल्यास तुमची प्रतिष्ठा वाढेल. काहींचे ट्रान्सफर अर्थात बदली होऊ शकते, पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. ऑफिसमध्ये स्पर्धा जास्त असेल, त्यामुळे तुम्हाला थोडंसं शांत राहून तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करावं लागेल. नोकरीच्या शोधात असलेल्यांना या महिन्याच्या उत्तरार्धात म्हणजे महिन्याच्या शेवटी शेवटी एखादी चांगली बातमी मिळू शकते. व्यावसायिकांसाठी सुद्धा नोव्हेंबर महिना फायदेशीर म्हणावा लागेल. नवीन ग्राहक जोडले जातील, व्यवहारात स्थिरता येईल. भागीदारीत काम करत असाल तर विश्वास टिकवा, कारण गैरसमज वाढू शकतात. नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी तर या महिन्याचा दुसरा आठवडा शुभ आहे. जुने क्लायंट्स परत मिळतील आणि नफा वाढेल. विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता आणि मेहनत हेच दोन मंत्र आहेत जे त्यांना यश मिळवून देऊ शकतात. करिअरविषयक निर्णय घेताना मोठ्यांचे मार्गदर्शन घ्या. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना गुरुची कृपा लाभेल. विज्ञान, अभियांत्रिकी आणि व्यवस्थापन या क्षेत्रातल्या अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी चांगलं यश आहे. मात्र वेळेचं नियोजन करणं अत्यंत आवश्यक असणारे विद्यार्थ्यांसाठी. प्रेमसंबंधांमध्ये असणाऱ्यांसाठी हा महिना थोडासा गोंधळाचा राहू शकतो. म्हणजे जोडीदाराशी तुम्ही जर खुला संवाद ठेवला नाही तर नात्यात गोंधळ, गैरसमज निर्माण होऊ शकतो. विवाहितांना जोडीदाराचा भावनिक आधार मिळेल. ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत त्यांना त्यांच्या मित्रामार्फत एखादा चांगला प्रस्ताव येऊ शकतो. मंडळी, सुरुवातीला म्हटलं तसं जे 4 राजयोग नोव्हेंबर महिन्यात तयार होत आहेत ते लाभप्रद मकर राशीला ठरणार आहेत. मगाशी म्हटलं तसं उत्पन्न वाढण्याची शक्यता तर आहेच, पण या व्यतिरिक्त सुद्धा कुटुंबातील सदस्यांकडून तुम्हाला पाठिंबा मिळणार आहे. रखडलेले व्यवहार अचानक पूर्ण होऊ शकतात. गुंतवणुकीतून सुद्धा नफा मिळू शकतो. फक्त आता या सगळ्या संधी ज्या आहेत त्या संधीचं सोनं तुम्हाला करता आलं पाहिजे, कारण ग्रहमान जेव्हा एखादं योग दाखवतं तेव्हा शक्यता असते, संधी येते, पण ती संधी ओळखता आली पाहिजे, त्या संधीचा लाभ घेता आला पाहिजे आणि स्वतःला सिद्ध करता आलं पाहिजे. हे मात्र माणसाचं कर्म आहे जे माणसाचं नशीब ठरवतं. आणि म्हणूनच कुठलाही योग जेव्हा सांगितला जातो तेव्हा तो शक्यता दाखवतो की अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते, पण त्या परिस्थितीमध्ये स्वतःचा फायदा कसा करून घ्यायचा किंवा काय मिळवायचं हे मात्र प्रत्येक व्यक्तीने आपलं आपलं ठरवायचं. आशा आहे तुम्ही सुद्धा तुमच्या वाट्याला येणाऱ्या संधींचं सोनं नक्कीच कराल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.